पुणे वाहतूक शाखेच्या पोलीस उपनिरीक्षकाने एका तरुणाकडून पायाचा मसाज करून घेत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यानंतर आता या उपनिरीक्षकाची पोलीस नियंत्रण कक्षात बदली केली असून त्याला 5,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. पुणे पोलिसांच्या वाहतूक शाखेचा एक उपनिरीक्षक एका तरुणाकडून पायाचा मसाज करून घेत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे पोलिसांच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. या चौकशीनंतर उपनिरीक्षकाची पोलीस नियंत्रण कक्षात बदली करण्यात आली असून त्याला 5,000 रुपयांचा दंड सुद्धा ठोठावण्यात आल्याची माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. कल्याणीनगरमध्ये शनिवारी 1 तारखेला रात्री वाहन चालकांच्या कागदपत्रांची तपासणी करत असताना एका कारमधून सणसवाडीचे तरुण निघालेले होते. पोलिसांनी कागदपत्रे नसल्यामुळे कार चालकाला दंड ठोठावला. त्यानंतर नाकाबंदी दरम्यान उपस्थित कर्मचारी तरुणाला घेऊन काही अंतरावर खुर्चीत बसलेल्या अधिकाऱ्याकडे घेऊन गेला. त्या पोलीस उपनिरीक्षकाने या तरुणाची कान उघडणी केली आणि त्याला पाय चेपायला सांगितले. पोलिसांच्या कारवाईच्या भीतीमुळे त्याने पाय चेपून दिले होते.